Sawantwadi तालुक्यातील माजगाव येथील स्वयंभू महादेव मंदिराची पारंपरिक जत्रा भक्तिमय वातावरणात आणि उत्साहात पार पडली. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही या जत्रेला परिसरातील तसेच दूरदूरच्या भागातून हजारो भाविकांनी उपस्थित राहून दर्शन घेतले.
जत्रेच्या दिवशी सकाळपासूनच मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी झाली होती. महादेवाच्या दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. रात्री पारसेकर दशावतार नाट्यमंडळाचा गदासूर नाटकाने वातावरण भक्तिभावाने भारावले. माजगाव येथील स्वयंभू महादेव मंदिर हे या भागातील श्रद्धेचे केंद्रस्थान मानले जाते. या मंदिरात विराजमान असलेले शिवलिंग हे स्वयंभू असून या देवस्थानाची जागृत देवस्थान म्हणून ओळख आहे.
प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी सहा नोव्हेंबरला श्री स्वयंभू महादेव ही जत्रा संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने सकाळी ब्राह्मणांतर्फे अभिषेक केला जातो. त्यानंतर पुजारी पूजा संपन्न करतात. त्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुले होते. नंतर पालखी मालटकरवाडा देवघरातनं सातेरी मंदिराकडून महादेव मंदिराकडे आणली जाते. त्यानंतर भाविकांना दर्शनासाठी मंदिर खुले ठेवले जाते. हे मंदिर पुरातन असून स्वयंभू देवस्थान आहे. या ठिकाणी प्रथम मानकरी म्हणून मालटकर समाजाचं मुख्य मानकरी आहे. त्यानंतर दुपारी आरती केली जाते. दुपारी आरती करून मग संध्याकाळी भाविकांसाठी मंदिर खुले ठेवले जाते. नंतर रात्री बाराच्या दरम्यान पालखी काढून
मंदिराभोवती फिरवली.
मंदिराभोवती फेरी काढली जाते आणि शेवटी पारशेकर दशावतार नाट्यमंडळाचा नाट्यप्रयोग होऊन नेहमीप्रमाणे दही काल्याचा कार्यक्रम संपन्न होतो.